68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे यांनी देशभरातून मुंबईत येणाऱ्या अनुयायांना प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष बौद्ध धम्मगुरू भदंत डॉक्टर राहुल बोधी यांनी देखील अनुयायांना सर्व सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाची घटना लिहून देशाची प्रगती होईल आणि देश एकसंध राहील याची काळजी घेतली आहे. त्यामुळेच आज आपला देश संपन्न होत आहे, असं ते म्हणाले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रशासनानं केलेल्या सुविधांबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी शासनाचे आभार मानले.
या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं लाखो लोक हे मुंबईमध्ये आलेली आहेत आणि या सर्वांची व्यवस्था शासनाच्या वतीने, त्याचप्रमाणे आपल्या सर्व रेल्वेच्या वतीने, बस वगैरे आहे, बस सेवा आहे त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने कशी या लोकांची आपल्याला सेवा करता येईल, मुंबईत कशी त्यांना सुख सुविधा देता येतील, या प्रकारचे नियोजन आपले मुंबईची महानगरपालिका आणि मुंबईचं प्रशासन, त्याचप्रमाणे आपला जो शासन प्रशासन, हे सर्व लोक फार चांगल्या पद्धतीने नियोजन करतात आणि बाहेरून आलेल्या लोकांना सर्व प्रकारच्या सुख सुविधा त्यांना दिल्या जात असतात. मी प्रशासनाचे, शासनाचे ऑल इंडिया भिक्खू संघाचा अध्यक्ष म्हणून फार आभार मानतो, अभिनंदन करतो.